नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डोंबिवलीतील एकता सावंत नावाच्या मराठी तरुणीने शॉर्मा विकण्याचा व्यवसाय सुरू केलाय. मात्र पालिकेने तिच्या स्टॉलवर नियमितपणे कारवाई केली आहे, तर इतर फेरीवाल्यांवरती कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, असा आरोप तिने केलाय. तिच्या या इंस्टाग्राम पोस्टने सोशल मीडियावर चर्चेला उधाण मिळालंय. मनसे नेता राज ठाकरे यांनी दखल दिल्यानंतर मनसे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी डोंबिवलीत येऊन या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी महापालिकेच्या दुटप्पी भूमिकेवर विरोध दर्शवलाय. परप्रांतीय फेरीवाल्यांना केडीएमसीचे अधिकारी मदत करतायत, परंतु मराठी फेरीवाल्यांना त्रास दिला जातोय, असं तिने म्हटलंय. एकता सावंतने स्पष्ट केलंय की माझ्याकडून रोज 300 रुपये हप्ता घेऊन सुद्धा कारवाई केली असं म्हणत या तरुणीने खंत मांडली आहे. महापालिकेच्या या दुटप्पी भूमिकेला वाचा फोडण्यासाठी अविनाश जाधव आणि मनसे आक्रमक झाली आहे. दरम्यान मनसे पदाधिकारी येताच फेरीवाल्यांची पळापळ होताना दिसून आली. व्यवसाय करणाऱ्या मराठी तरुणीच्या आम्ही पाठीशी आहोत, अशी भूमिका मनसेने घेतली आहे.